सांगलीत अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी काही दिवसांपूर्वी अवैध धंदे बंद व्हावेत असे आदेश दिले होते. त्यावेळी कारवाई झाली, मात्र आता राजरोसपणे दारू, मटका, गांजा, नशाच्या गोळ्या विक्री सुरू आहे. तसेच महापालिकेच्या दुकानगाळ्यात मटक्याचे व्यवसाय सुरू आहेत. याकडे महापालिकेचे सुद्धा दुर्लक्ष आहे. तरी जिल्हाधिकारी यांनी तात्काळ अवैध धंदे बंद करावेत, अन्यथा आंदोलन करू असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष बापू सोनवणे, महेश शिंदे, दिनेश साबळे, माणिक गस्ते, प्रमोद कांबळे आदी उपस्थित होते.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आम्ही सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी जिल्हाधिकारी तसेच SP साहेब यांना अवैध धंदे बंद करण्यासाठी निवेदनद्वारे कळवण्यात आलेले आहे की आज सांगली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मटका, जुगार, गांजा ह्या अवैध धंदे राजरोसप्रमाणे चालू आहेत. तरी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी अधिकारी लक्ष देत नाहीत. आणि विशेष म्हणजे मटक्याचे ते खोके आहेत, व्यवसाय करण्यासाठी दिलेले आहेत महापालिकेने, त्या खोक्यामध्ये व्यवसाय करण्याच्या इतरच मटका बेफामपणे खुलेआम चालू आहे, पण कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी लक्ष देत नाहीत अधिकारी. परंतु आज मी बघितले की जवळपास कित्येक खोके असे मटक्याच्या व्यवसायासाठी खुलेआम चालू आहेत, तरी त्यामुळे गुन्हेगारी क्षेत्र वाढत आहे व तरुण पिढी देखील त्यामध्ये बरबाद होत आहेत आणि कित्येक घरे उद्ध्वस्त झालेले दिसत आहेत. त्यामुळे साहेबांचा, पालकमंत्र्यांचा आदेश आणि SP साहेबांचा आदेश असून देखील त्यांच्या आदेशाचं पालन न करता ते खुलेआम चालू इतर अवैध धंदे चालू आहेत. तरी हे सर्व धंदे बंद व्हावेत येणारे 4 ते 5 दिवसामध्ये, नाहीतर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे बेमुदत तीव्र आंदोलन करण्यात येईल, एवढाच इशारा सांगतो.